प्रत्येक देशाची ओळख तिथल्या संस्कृतीत, इतिहासात आणि निसर्ग संपत्तीमध्ये दडलेली असते. या साऱ्या गोष्टी जगासमोर मांडण्याचं आणि अनुभवण्याचं माध्यम म्हणजे पर्यटन. याच पर्यटनाला जागतिक स्तरावर विशेष स्थान देण्यासाठी दरवर्षी सत्तावीस सप्टेंबरला साजरा केला जातो आंतरराष्ट्रीय पर्यटन दिन. पर्यटन केवळ एक फेरी नसते, तर ती एक संवेदनशील, समजूतदार आणि अनुभवात्मक यात्रा असते. नवीन स्थळं, नवीन लोकं, विविध भाषा आणि अनोख्या परंपरा हे सगळं माणसाच्या दृष्टिकोनात बदल घडवून आणतं. यामुळे जागतिक समज, शांती आणि परस्पर आदर वाढतो. याशिवाय पर्यटन हे देशाच्या अर्थव्यवस्थेचं एक महत्त्वाचं स्रोत. सिंधुदुर्ग जिल्हा हा महाराष्ट्रातला पहिला पर्यटन जिल्हा म्हणून घोषित झाला. समुद्रकिनारे, किल्ले, जैवविविधता, खाद्य संस्कृती आणि पारंपरिक कला यामुळे तो पर्यटनाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. मात्र अजूनही या जिल्ह्याला संपूर्ण क्षमतेनं पर्यटन विकास करता आलेला नाही. आज कोकणात पर्यावरण पर्यटनाला विशेष असं महत्त्व आलंय. आज आपण ज्या प्रकारे पर्यावरणाच्या संकटाला सामोरे जात आहोत, त्याला शाश्वत पर्यटन ही एक नवी दिशा ठरू शकते. त्यासाठी धोरणात्मक निर्णय आणि राज्यकर्त्यांची मानसिकता बदलणं गरजेचं आहे. त्यामुळे जिल्ह्यात मोठी पर्यटन क्षमता असूनही ती अजूनही संपूर्णपणे विकसित झालेली नाही. योग्य नियोजन, गुंतवणूक आणि स्थानिक लोकांचा सहभाग वाढवून तो शाश्वत पर्यटनाला गती देणं शक्य होणार आहे. भविष्यात असे निर्णय होतील आणि पर्यटनातून रोजगाराच्या संधी निर्माण करण्यात आपण यशस्वी होऊ, एवढीच आजच्या जागतिक पर्यावरण दिनी अपेक्षा आहे.